नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये.
बघा मंडळी, पूर्ण रात्रभर बर्फ पडत होता आणि आज दिवसभर पण बर्फ पडणार आहे, कारण 94% बर्फ दाखवते आणि टेम्परेचर आता सध्या म्हणाल तर किती -6 आहे. चला आता मग ही गाडी गेली तर म्हटलं चला ही बर्फ हटवून घेऊ, स्लिप व्हायची भीती तर सांभाळून जावं लागतं. थोडासा हटवावा नाही तर म्हटलं परत कठीण होतोय हा बर्फ. तर हे बघा गाडी गेली त्या ठिकाणचा मी बर्फ हटवून घेत आहे. फक्त जे चाकं ज्या ठिकाणून गेली ना त्याच ठिकाणचं मी बर्फ हटवते, कारण त्या चाकाच्या वजनमुळं बर्फ दबला होता आणि तो परत टणक बनतो, एकदम काचेसारखा बनतो. एका चाकाकडचा का हटवला बघा, दुसऱ्या चाकाकडचा हटवून घेते आता मी. तर इकडं एकदम टणक बनला होता बघा ह्या साईडचा, एकदम जोर लावून मला असं घासून काढावं लागत होतं आणि ते पुढे समोर तर फसतच होतं, एकदम निघतच नव्हता तो बघा, एवढा टणक झाला होता बर्फ. ते गाडी गेल्यामुळे ते दबलं होतं ना, दबल्यामुळे ते टणक होतंय मग, आणि हटवावं लागतो, नाहीतर मग हटवला नाही तर मग घसरण्याचे लय चान्सेस असतात खूप, मग स्लिप मारते, चालताच येत नाही मग त्याच्यावर. हटवला चाकाचा हा दिवसभर पडणारच आहे, त्यामुळं मग मंडळी एवढाच बर्फ हटवला चाकाचा, कारण आज दिवसभर पडणार आहे, पूर्ण पडायचा थांबला की मग पूर्ण हटवला जाईल बघा इथला बर्फ. बघा निसर्गाची किमया, एकदम शांततेत बर्फ पडतोय आवाज न करता. त्यामध्येच बघा घोडा पण आहे, फिरतोय, चरतोय, काय खातोय काय माहिती. चला तर इथं मग पूजा करून घेतली मी. पूजा केल्यावर मग भूक लागली होती, मग नाश्ता करून घेतला. मग नाश्त्यानंतर दुपारच्या जेवणाची तयारी करत होते मी. इथं ओल्या वाटाण्याची भाजी करते. तर वाटाणे अगोदर मी भाजून घेतलेत बघा कढईमध्ये, तेल टाकून, एक अर्धा चमचा तेल टाकून भाजून घेतले. तर असे भाजून घेतले की मग भाजी छान लागते चवीला. तर एकदम भाजी सिंपलच आहे बघा, जशी गावाला बनवली जाते त्या पद्धतीनेच बनवते, एकदम कमी मसाल्यात भाजी बनवते मी. तर बघा इथं तेल घेतलं आहे 2-3 चमच, त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे. ते तडतडले की त्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता हा सुकलेला आहे आणि त्यामध्येच आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे मी. ही पेस्ट व्यवस्थित हलवून घ्यायची आणि आलं लसूण असल्यामुळे थोडंसं चिकट तर हलवत राहायचं मीठ थोडंसं हे करून.
खरडून हलवायचं. त्यामध्येच मी घरचं तिखट आणि कोल्हापुरी तिखट एक एक चमचा टाकलेला आहे. त्यामध्येच एक टोमॅटो चिरलेला टाकलेला आहे. टोमॅटो टाकला की मग मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. आणि टोमॅटो मीठ टाकल्यामुळं टोमॅटो शिजायला मदत होते. मग ते टोमॅटोची एक वाफ काढून घ्यायची. टोमॅटो टाकल्यानंतर अशी वाफ काढून घेतली की, मीठ टाकून अशी वाफ काढून घेतली की मग टोमॅटो असा शिजला जातो. मग तो असा रगडून घेतला मी स्मॅश करून पळीनेच. आणि त्यामध्येच शेंगदाण्याचं 2-3 चमच कूट टाकलेला आहे मी आणि तोही मी मिक्स करून घेतला. फोडणीमध्येच घातला होता मसाल्यामध्ये. त्यामध्येच भाजलेले वाटाणे घातलेत. एक वाटी वाटाणे होते मी. किती दोघा तिघांसाठी भाजी होते भरपूर. मग त्यामध्येच मी गरम पाणी घातलेले, 1-1.5 ग्लास घातलेला आहे. गरम पाणी घालायचं म्हणजे भाजीची चव मेंटेन राहते. आणि झाकण ठेवून बघा ह्याला 15 ते 20 मिनटं शिजवून घ्यायचं, म्हणजे वाटाणे शिजले जातात. आणि झाकण पूर्ण झाकायचं नाही, अर्धवट झाकायचं. तर बघा इथं भाजी तयार आहे आपली, शिजलेली आहे. तर ही भाजी 3-4 जणांसाठी व्यवस्थित होते. मग मी तेवढेच बनवलेले आहे. 1-1.5 ग्लासच पाणी टाकलं होतं त्याच्यामध्ये. आणि जास्त पातळी नाही, जास्त दाटसरही नाही. बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतली बघा ही भाजी मी.
तर चला मंडळी, दिवसभर पूर्ण बाहेर बर्फ पडतोय. तर म्हटलं चला आता किती बर्फ पडलाय बघून यावं, फिरून यावं जरा बाहेरून.
पुढे जाऊन कसं झालं इथं तर पूर्ण रस्ता बघा इकडं कमी होता, जास्त वाढलाय आता बर्फ. आता बंद झालाय का? हलका हलका पडतोय. पत्र्याचं पाणी पडून बघा कसं विरघळलंय इथं पूर्ण. हे बघा असं पत्र्याचं पाणी पडतंय इकडं. बघा पत्र्यावर किती साठलाय बर्फ. बघा किती वरती बर्फ साठलाय घरावर. खाली एवढं पाणी साठते, ते पत्र्याचं पाणी विरघळून येते पूर्ण. हळूहळू बर्फ हे होतो, वितळतो आणि मग हे होते बघा दारात सगळा हे बर्फ झालाय. आता अवघड एक टणक झाला. हा कुठं स्लिप मारते? स्वराला धर, स्वराला धर, स्वरा धर दादा तिला. <laughs> स्लिप होत यार. इथनं घसरते का दादा? सरक सरक बाजूला. अरे खरंच स्लिप होत. बघा बर्फ पडायचा बंद झाला, थांबलाय जरा, हलका हलका येतोय वाटतं. तर बघा इथं स्वरा तर पॅक होऊन आली, हँड ग्लोव्ज वगैरे सर्व घातले व्यवस्थित.
तर पहा इथं खुरमानीचं झाड आहे बघा छोटंसं. तर त्याच्यावर बघा बर्फ कसा पडलेला आहे, एकदम बर्फ फांदीला अटकून राहिलेला पडलेला. तो बघा असं ओढला की पडला की मस्त वाटतं एकदम छान. तर हे बघा जरा मोठं झाड आहे त्या झाडापेक्षा, उंच आहे जरा. त्याच्यावर पण बघा किती छान वाटतंय बर्फ पडलाय तर. बर्फ पडला की फांद्यावर असं अटकून राहिलेला आहे.
फांदीचा बघ कसा बर्फ पडतो हलू लागेल. स्वरा या अंगा पडल.
तर इथं स्वरा म्हणते हॅलो, बघा स्वरा त्याच्या खाली आहे, तिच्या अंगावर पूर्ण बर्फ पडला.
किती छान वाटतंय बर्फ पडल्यावर. स्वरा मस्त.
तरी पहा गुरुद्वाराचा area आहे इथला, त्याच्यासमोरच आम्ही आलेलो आहे. तर हा रोडवरचा पूर्ण बर्फ हटवला होता, पण दिवसभर चालू असल्यामुळे हटवणार किती, हटवला तरी तो पडतच राहत होता. तर बघा इथं गुरुद्वाराच्या आतमध्ये आलो तर कसं बर्फ आलाय बघा पत्र्यावरून खाली, सेडवरून त्याच्या पूर्ण एकदम सेम पत्र्याचीच डिझाईन आली बघा बर्फाला खाली. असं पसरलाय, घसरलाय तो खाली थोडासा.
श्रेया घसरते हळूहळू, टुक टुक स्लिप होते, पडशील पडशील पडशील, यश पडशील बेटा. हे बघा कसं स्केटिंग करतोय त्याच्यावर. माझ्या येते नको जास्त बर्फात जाऊ बाळा, थंडी लागल. कुठं? हं ये इकडे चल. हे बघा हे साईडला असं बर्फ हटवून लावलेला आहे रोडवरचा. हा बघा रोड पूर्ण साईडनं असं हटवून हटवून लावलाय. हे बघा खुरमानी झाड त्या दिवशी मी दाखवलं होतं परवा तुम्हाला, त्याच्यावर कसा बर्फ पडलाय बघा. हे बघा हे गुरुद्वाराचं सीटवर बघा कसं बर्फ झालं. हे आहे बघा गुरुद्वाराचं सीट पूर्ण कसं दिसतंय पहा. कशाला पाय घातला त्याच्यात दादा, थंडी लागेल, चल बाहेर निघ. हे बघा बर्फ हटवलेला आहे साईडला, त्याच्यात पाय घाल नको, थंडी लागल, थंडी लागल. काढ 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 पाय लवकर, बघू पाय काढ बाहेर. आत गेलाय परत थंडी लागते दादा. बघ कसं दादाने केले. तू कशाला लागते दिदे, कशाला करते असं? हं? बघू इकडे कर.
तर बघा इथं गेट आहे, त्याच्यावरचा बर्फ कसाच एकदम काचेसारखा बनला होता, तारावर लटकलेला.
मध्ये पण बर्फ आला इथं थोडा थोडा. कसा आलाय पहा. वाव, इथं बघा असे गमले ठेवलेत, कसं छान सुंदर. एवढा उचलून कुठं चाललाय बर्फ? ओय. हे बघा घरवरती, हे बघा मंदिर आहे. मंदिराच्या छतवर पण बघा कसा बर्फ पडलाय, खूप सारा बर्फ झालाय. हे बघा <laughs> टंकीला थांब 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 काढ. हे बघा चावीचं कसं बर्फ झालाय, पाणी मस्तपैकी. शंख काय त्रिशूल बांधल्यासारखं बनलंय का दादा? दाखव पूर्ण.
धाग्यात अडकले.
हा दाखव असं वर उचलून ते फक्त. हे बघ <laughs> कसं बर्फ आहे त्याचा, एकदम काचेसारखा. ठेव, थंडी लागेल, चल घरी जायचं. टोपा लगाव रे, क्यों खोला? हो. हो कसा बर्फ.
तर पहा मंडळी, किती छान सौंदर्य दिसतंय. तर आम्ही बघा इकडे बर्फाळ प्रदेशात राहतो, तर तुम्हाला असं सौंदर्य बघायचं असेल तर पहा नक्कीच आमचे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेणेकरून तुम्हाला हे असे बर्फाळ प्रदेशातले व्हिडिओ पाहायला मिळतील.
बघा इकडं डॉगी पण कसे फिरतायत.
चल स्वरा, चल घरी चल. दादा बघू, दादा तुझा हात हात. बापरे, दादाचा हात बघा कसं झाले ते एकदम लाल. थंडी लागली खूप. चला चला चला, माझं बी हात झालेत लाल एकदम. हे चल स्वरा.
चला आता निघालो घरी.
इडली इडली, चला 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 चला, घरी जायचंय. चला चला, घरी जायचंय आपल्याला. ही पायी माती आहे ना इथं अशी रोडवर टाकते ती, जेणेकरून स्लिप होणार नाही. हे बघ, पूर्ण माती नेली, इथली माती भरून नेली बघा अशी. ही माती भरून नेली बघा. ही माती अशी बर्फ पडल्यावर रोडवर टाकते. जिथं टणक झालंय तिथं हटवलं जात नाही ना बर्फ, त्या ठिकाणी असं रोडवर माती टाकते जेणे ते. स्वरा आरामात आरामात घसरतंय तिथं. घसरत तिकडून जाते ते का दादा रे? घसरते मग मी कसं येऊ आता? हा धर मला हात दे, पकड. यो किती हात थंड आहे रे दादा तुझा. हं? झाडा सगळा पायाचा हाताचा बर्फ झाला का बुटांचा बर्फ? चला आत. खूप हात थंड झाले रे. शकल शकल लवकर शिकून घे हात, शिकून घे स्वरा.
इथं बघा हाताला खूप थंडी लागली होती. आता हात शेकण्याचं काम चालू आहे.
स्वरानं तर हँड ग्लोव्ह घातलं त्यामुळे काही दरवाजा लावणे बर्फ लावा, बर्फ हात लागला ना.
माझ्या हाताला तर खूपच थंड झाले होते. मी मोबाईल पकडला होता त्यामुळे माझे हात खूपच थंड पडले होते.
तुला हँड ग्लोव्ह घातलं होतं तू, त्यामुळे तुला काय नाही.
मला थोडा पण थंड लागलं.
माझी खरंच खूप पोट दुखायला लागले.
माझे
दादा काय थांबणार नाही
माझ्या बोटाच्या नखातून खूप वेदना येत होत्या.
खिशात घाला आता असं गरम होतं.
खिशात घातल्या होते ना गरम. हो बरं, लगेच कपडे बदलून बसली वे.
हो, मला असं शिकायला.
असं शकते ती का? <laughs> गरम आहे का ते?
हो.
हात लावू नको, चटक कपड्याला हे होईल. मग थंडी लागली का आता बाहेर गेली तर?
माझे बोट पाय बोट दुखलेलं, मग मी गरम पाणी हात टाकलं.
बेल्ट कशाला घातलाय आता तू?
अच्छा अच्छा.
अच्छा अच्छा, ते घरी घालायचं असतं का? कुठे येता जाता घालाय.
मग मैत्रिणी, तुम्ही पण असं खेळता का? पटपट कमेंट करून सांगा.
तर बघा श्री इथं बॅडमिंटन खेळायला चालला होता संध्याकाळी.
किती बर्फ पडलाय समोरच, समोर पूर्ण.
मम्मी गेली बाहेर, मी पण ज्यूस पिते.
अगं अगं स्वरा, काय पिते?
ज्यूस.
ज्यूस आहे का ते? अगं बाई, थंडी आहे, थंडीचं पिऊ नये.
ओके.
ठेव साईडला.
तरी मम्मी बर्फ फाटतो आता तुम्ही नक्कीच बघा. चला बघा आता.
या पा मंडळी, पूर्ण बर्फ असा वितळला इथला, पण नंतर टणक बनला जातो म्हणून म्हटलं चला आता हाच हटवून घ्यावा याला, नाहीतर परत चालता बी येणं मुश्किल आहे.
तर बघा इथं पूर्ण बर्फ हे झाला होता, तर म्हणलं हटवून घ्यावा.
बघा इथून गाडी जाऊन गेल्यामुळं असं झालंय बघा, गाडीचं वन आहे इथं.
तर इथं बर्फ हटवायचं चाललंय.
वरचं काढ की.
तर बघा इथं मी बर्फ हटवत आहे. पूर्ण बर्फ हटवते बघा मी इथला. तर आता बर्फ पडायचा थांबला होता, तर म्हटलं चला बर्फ पूर्ण हटवून घ्यावा, मन मी हटवून घेते सगळा. तर इथं बघा स्वराने मोबाईल पकडलाय, मध्ये मध्ये बोट कशी आणते.
हे बघा एवढा बर्फ होता पूर्ण हटवून काढलाय. आता बघा पूर्ण हटवून झालंय. तरी पत्त्याचं पाणी पडतेच वरनं. हे.